भक्ताच्या हाकेक धावून जाणारो ह्यो असा कोकणातलो एक देव, ज्याचा नाव असा श्रीदेव वेतोबा महाराज. आणि ही जी तुम्ही आता चामड्याची मोठी मोठी झिजलेली चपला बघतास ना, ही या देवाची असत, जी की घालून संपूर्ण गावाचा ह्यो देव रक्षण करता. तर गाववाल्यानो, स्वागत असा तुमचा आणखीन एका malvani minivlog मध्ये. चला तर मी तुमका आज दाखवतोय vengurla तालुक्यातील आरवली गावचा ग्रामदैवत श्रीदेव वेतोबाचा मंदिर. 17व्या शतकात आरवली या गावाचा नाव हरवल्ली असा होता. हर म्हणजे शंकर आणि वल्ली म्हणजे वस्ती. याचा अर्थ असा होता शंकराची वस्ती असलेलो गाव. मंदिराचा बांधकाम खूप सुंदर अशा प्रकारे केलेला असा. मंदिरात प्रवेश केल्याच्या नंतर मन एकदम प्रसन्न होऊन जातं. आता आपण दर्शन घेऊयात आरवली गावचा ग्रामदैवत श्रीदेव वेतोबाचा. वेतोबाची ही मूर्ती पंचधातूंपासून बनवलेली असा. या देवाक नवसाक पावणारो देव म्हणान ओळखला जाता. नैवेद्य म्हणून ह्या देवाक अक्कोच्या अक्को केळीचो घड दिलो जाता. या देवाक नवस म्हणून चामड्याची चपला दिली जातात. ही चामड्याची चपला घालून ह्यो देव रात्रीचा गावाचा रक्षण करता. Konkani Life परिवाराचे सदस्य समीर परब देखील आपल्याक हैसर भेटले. भेटून खूप छान वाटला. धन्यवाद.